हसते माझ्यावर. कर पण तू कर.
काय?
हा हा. सगळेच एकदम हसले. फेस तर ते स्माइली वाला फेस जरी लावलं तरी बस होतो.
हा.
या हार्ट वगैरे लावलं तरी बस होतो.
हा तर हा ते मी पण बघायला पाहिजे, बघून ठेवते.
बघूया ना तेव्हा बन मी बघून ठेवतो यूट्यूबवर तरी पण अजून काय एडिटिंग.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. 11:15 झाले आहेत, 11, 11:15 झाले. आता ब्लॉग चालू केला आहे. बघा हिची अवस्था काय आहे ती, चेहरा बघा कसा झाला आहे तिचा, दमली आहे बिचारी. काय होत आहे?
काय नाही होत, तुला सांगून काय फायदा.
मला सांगून फायदा नाही म्हणजे?
खिडकी बंद आहे का बघ पहिला ती.
आज सगळं बंद आहे, बंद आहे, सगळं बंद आहे.
तर काय तोंडात लांब
तोंडात टाकू? भूक लागली?
नाही समोरून नाही बाबा, आता काय नाही खायचं मला.
मग काय पाहिजे?
काय नाही, कधी येतात झालं.
कोण कधी येते? बाबू
हम्म.
येईल, येईल, लवकरच येईल. तर काही जास्त मी काय दोघं, मी आणि मम्मी काय जेवलो नाही. मग हिच्यासाठी फ्रँकी आणली होती, ती पण मीच खाल्ली आणि नंतर काय जेवलो नाही. तर अर्धे हिने पण अर्धीच खाल्ली फ्रँकी, जास्त नाही, थोडंसं मला दिली रिटर्न मग, कारण की हिला जात नव्हती फ्रँकी.
अर्धीच खाल्ली, थोडीशीच होत ते एक तुकडा.
तर आम्ही मम्मी मी आम्ही ना आम्ही दोघांनी फक्त जेवलो नाही, फक्त फ्रँकी खाऊनच आहे आहोत.
मला भात पण खायचं होतं.
त्यामुळे काय सॉरी, जेवणाचं काय झालं नाही. तर मी त्यामुळे ब्लॉग मी तेव्हा स्टार्ट नाही केला, आता स्टार्ट करतोय.
कधी करतो?
हां, कधी करतो म्हणजे काय पकवतो?
कधी करतोस? पकवतोस त्याला का नाही? रात्रीच दाखवतो फक्त.
मग रात्रीचा दाखव, तू दिवसभर करत असेल, तू काय शूट करते मला ते सांग ना.
दिवसभर मी काय एक एक दाखवत बसू फक्त तेच
हा मग मी बनवतो ना एक एक मिनिटाचा व्हिडिओ, एक एक मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा असा.
तेच तेच काय दाखवत बसू मी?
मग तेच तेच काय
माझं काय ह्याच्यामध्ये काय इंटरेस्टिंग नसतं.
काय इंटरेस्ट?
झोपते, खाते, झोपते, खाते, तेवढंच.
मग तेच करायचं असतं, तेच दाखवायचं तुला. तर ह्याच्यामध्ये तुला हेच दाखवायचं ना बाबू बरोबर.
तेवढंच आहे माझं, तेवढंच आहे. मग बाबू आला होता मग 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 मी करणार.
बाबू आल्यानंतर काय? हां बघूया काय करतेस ते मला बघा.
येऊन बाबू मस्ती करणार. जा कामाला.
हां मी जाईन कामाला.
जा तर ते.
बसा, तुला खेळणार खेळत बस तुझ्यावर. खेळण्यात दिलं ना बाबू, खेळत बस नंतर.
जा ऑफिसला पण जाईल नंतर, आता नाही. 6 महिने तर नाही. ते रोलन लावशील का?
लावतो. ती पहिले पेन्शन काढून टाक, टाईट झाले तुला.
नाही झालं टाईट, गप्प बस. भाजी.
काय भाजी? ए भाजी काय? ए भाजी तू पाणी आण ना एक ग्लास मला.
भाजी कुठली आहे? पापडीची काल साफ केली ना मी.
आता गेली ती पापडी, आता किती पापडी खाशील?
भेंडी दे.
भेंडी नाहीये.
ए भेंडी आज होती ना बाबा, होती हाय भेंडी. अशी काय करते? मी काल बघितली आज सकाळी.
भेंडी नसणार, खाल्ली वाटतं.
कोणी तू अख्खी खाल्लीस की काय? लेडी फिंगर.
भेंडी नसणार ना भेंडी.
भेंडी आहे आई.
भेंडी आहे, अंडी आहे.
हां, अंडी आहे. नको अंडी नको, बुधवारची अंडी बंद करतो. गणपती तिचा वार आहे, अंडी नाही खायची.
तू बोलतोस.
चिकन चालतो अंडी झालं. जाऊ दे, मस्त गेलं हसायला तर.
मम्मी बघा हसते माझ्यावर. कर पर तू कर.
काय?
हा हा. सगळेच एकदम हसले.
असं काय? ती काय तसं करते करते आवाज करते.
तशीच करते.
असाच आवाज काढते काहीतरी.
तशीच करते.
लग्न केलं ना वाटतं कोणाबरोबर?
केलं.
केलं.
हा, तो दुकानवाला आहे कोणतरी.
केलं लग्न. ते नाही माहिती पण हाय, लग्न केलं.
केलं केलं असेल. आपण नाही, आपण काय बघत नाही बाबा ते व्हिडिओ.
नाही येतात व्हिडिओ दिसतात.
ते येतात व्हिडिओ त्याच्यामध्ये बघितलं.
आम्हाला नाही, आम्ही नाही बघत व्हिडिओ.
तू बघत नाहीस, कामात येतच नाही.
क्रिंज कंटेंट आहे तो, क्रिंज कंटेंट आहे, त्यामुळे नाही येत. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बरं आहे
ए मोबाईल ठेव 2 मिनटं, 2 मिनटं ठेव, 2 मिनटं ठेव.
आता
हां ओके, आले काय?
ओके आले.
कुठे आले?
ओके, तुम्ही हे करून आले, मशीन बंद करून आले.
हां जा.
काय आलं?
तर गाईस ब्लॉग थोडे उशिरा येतात मला माहिती आहे, आणि ब्लॉगमध्ये पण संध्याकाळचाच फक्त शूट होतो. दिवसभर मॅडम घरी असतात, पण मॅडम एक पण शूट नाही करत.
काय तेच तेच दाखवणार?
सगळं सगळं मला शूट करायला लागतं. मग रोजचं आपण तेच तेच तर दाखवतो ना घरामध्ये, आणि काय दाखवायला पाहिजे?
काय
तिला बोललो तू आता दुपारपासून घरात असतेस ना, तर तू थोडं शूट कर सकाळचं पहा पोर्शन.
तेच तेच काय?
मला संध्याकाळचं भारी पडतं ना, सगळं एकदम चालू करावं लागतं.
तू का अर्धा टाइम तर झोपेलच असतं.
मग अर्धा अर्धा झोपलेले मग तो मग बनव ना त्यामध्ये पण, त्यात काय बनवायला.
मी झोपली बनवणार.
मी झोपली आहे, मी झोपली आहे, दोन दोन वेळा मी झोपली आहे.
मग मग
तुला बनव, तू बनवशील तर मला तेवढं भारी नाही पडणार, मला संध्याकाळी चालू करायचं ना मग, असं होतं ना म्हणून. असं आता मी कसं बोलतोय तसं तुला डायरेक्ट बोल ना. घरात तर आहोत आपण, बाहेर जाऊन थोडी बोलायला बोलतोय. घरात बोलायला काय कॅमेरासमोर, तेवढं आपण प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत होणार नाही. आता मी करतोय म्हणून मला प्रॅक्टिस झाली, नाही तर पहिले कुठे मला व्हायचं एवढं बोलायला.
हो.
विचार मम्मीला, नाही बोलायचं एवढं, पण मम्मी व्यवस्थित बोलायची उलट तिच्या चॅनलवर.
मी बोलायचे
हां ती बऱ्यापैकी बोलायची. मी नाही, मला नाही जमायचं, मला थोडंसं ऑकवर्ड वाटायचं. पण आता ना, आता सवय झाली मला बोलायला, आता नाही काय वाटत.
ते ते काय दाखवायचं बरं?
घालतोय कसं ना दाखव.
मग काय करणार दुसरं? काय दाखवणार? काय कबड्डी खेळतोय?
जेवताना आता जेवायला बसतो.
जेवण काय केलंस तू आज? फ्रँकी ते दाखव मग.
बँकी कशाला? ठीक आहे, बाहेरून आले दाखवत जात बँकी आहे बस.
मग आज फ्रँकी आहे बोललो मी, फ्रँकी आणले.
मग
दाखवणार का? फ्रँकी मध्ये काय दाखवण्यासारखं? ते काय वाघी खात नाही कधी.
तरी बोल काय चाललंय असं पण.
आता बाहेर वगैरे गेलं तर शूट करायला बरं वाटतं. आता घरात नाही, घरात तर घरातच शूट करणार ना. घरामध्ये काय करतो तेच दाखवतो, आणि काय दाखवणार वेगळं? रोजचं रुटीन तेच असतं ना, आणि काय दाखवणार? तर आपण काय सौरभ जोशी नाही रोज गाडी घेऊन फिरायला, जी वॅगन घेऊन फिरायला. हा मग ना आपल्याकडे 2-3 भाऊ आहेत की बाबा भावांचं दाखवायचं लहानपणापासून मोठे जाईपर्यंत.
आता बाळ झालं बाळाचं दाखव.
हा, बाळा झालं की बाळाचं दाखवेन
चेहरा दाखवू नको आधी.
ना, आधी नाही दाखवणार, नंतर नंतर दाखवणार.
नाही बोलले, नाही दाखवणार.
ते लोक पण स्वतः बोलतात की चेहरा दाखवू नका आधी.
नका दाखवू म्हणून बोललो. फक्त ते शिकून घे.
ते काय ना, ते मी तेवढा पोर्शन मी हात वगैरे ठेवेन या असं ब्लर करेन. तिथं काय मी कॅमेरा असा असा ठेवला असेल तर असंच ठेवणार ना, तर असा ब्लर करेन हात ठेवून, या हात ठेवेन असा, या तिथे काहीतरी लावेन त्या त्या पोर्शन
ते असं किती लावतात मी बघितलं त्या लोकांचे व्हिडिओ.
ते हे मौजी लावतात ते.
इमोजी लावेन, ते बघून घेतो मी.
हां, बघून ठेव. तेच मी पण बघत होती.
किंवा दिलचा आकाराचं हे लावतात.
ते फ्रीज करा त्या फेसला फ्रीज करायला.
फुल फुल ठेवतात, असं काहीतरी ठेवतात, हात ठेवतात.
फेस तर ते स्माइलीवाला फेस जरी लावलं तरी बस होतं, या हार्ट वगैरे लावलं तरी बस होतं.
हां हां, तस हां, ते मी पण बघायला पाहिजे, बघून ठेवते.
बघूया ना तेव्हा बन मी बघून ठेवतो यूट्यूबवर तरी पण. अजून काय एडिटिंगमध्ये थोडंसं इम्प्रूव्ह करता येतं का, चेंजेस तर आता करायच लागणार थोडे थोडे दिवस, म्हणजे ॲटलिस्ट 3 महिने होईपर्यंत, 1-2 महिने तरी जाऊ दे.
हां हां, चेंजेस थोडं करते.
पहिल्याच एक दोन महिने जाऊ दे, 1-2 महिने बरोबर ना?
काय?
2 महिन्यात पाहिजेच.
2 महिने,
हा, बारसा बिरसा झाल्यानंतर बारसा तर कसं होतं त्याचं ती तिला तिथे पण चित्त तर बघायचं बारसात होणार होत नाही नंतर मग बसायला.
महिना दीड महिना जाईल वाटतं का बादशाचं
काय महिन्यानी तिला बरं वाटलं पाहिजे, बसायला जमलं पाहिजे.
महिना. तुला बरं वाटलं पाहिजे ना बसायला, का तिथं व्यवस्थित ठणठणीत होईल त्यानंतरच होऊ दे. महिना झाला तरी चालेल, दीड महिना, महिना दीड महिना लागला तरी चालेल,
महिन्यानेच करतात आमचं तुझं महिन्यानेच केलेलं.
महिन्यानंतरच बघा. मग तो पण नाव काय?
काय?
चिकलू,
<laughs> चिकू.
चिकू, पेरू, गोट्या,
आमचा चिकू. आमचा बेबा बेबी.
बेबी, बाबू,
बाबू.
बाबू. तो पण नाव तर येतील ना, तिथे कळेलच आपल्याला काय नाव ठेवायचं.
<laughs>
बाबू का चाबू का साबू, बाबू का बाबी, चिंकी की पिंकी.
चिकू का चिंकी. चिकू. आता गोट्या.
<laughs> तर गाईज
गोट्या होतात ना.
नाही गोट्या बोलायची आजी बोलायची गोट्या आणि ती गोटू बोलायची.
अजिबात आता नाही, आता नाही, ते नंतर बंद केलं.
गुटगुटीत होता ना तो म्हणून गोट्या.
हां,
चला गाईस, आजचा ब्लॉग काय हा एवढाच होता.
गोटे.
इकडचाच पोर्शन होता. आता उद्या मी हिला सांगतो की सकाळपासूनचा पोर्शन शूट कर म्हणून, ॲटलिस्ट मी जाताना तरी.
हो.
तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो.
चला, माझी बॅटरी संपली आहे.
तुम्ही पण बोर झाला आहात की संध्याकाळचाच ब्लॉग का शूट करतो, सकाळी का नाही घेत. तर मी प्रयत्न करतो. हिला बोललो होतो मी लास्ट टाइम पण, ही पण ब्लॉग एक एक मिनटं नाही कंटिन्यू करत. म्हणजे जसं मी बोलतो तसं तिला बोलायला जमत नाही. प्रॅक्टिस करते, शिकते, नवीन नया आहे वह. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, उद्या भेटूया. Bye, good night. ए बाय कर ना.